ते मला
झालं का जेवण? हो गणू दादा, झालं जेवण. होळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण. लाईक केलं. सॉरी गणू दादा, चालू. विष्णू दादा, खूप खूप स्वागत आहे.
इकडं हे असं इकडं.
Thank you. तुम्हाला पण. आज उशिरा. अहो दादा, लाईटच नव्हती 2 दिवस झाले. आता भरपूर नेट आहे, सारं आवरलं, पण थोडीशी चालू केली लाईव्ह. नेमकीच चार्जिंग करून आणला मोबाईल.
कोण गणू? <laughs> नाही नाही, ते डीपी असंच होतं ना त्यांचं पण. असंच नाव आहे शिव संस्कृती. पण तुमच्या त्या याच्यावरून कमेंटवरून कळालं मला की तुम्ही आहेत म्हणून. मला वाटलं गणू दादाच आहे. झाली का पूजा, जेवण? नेट शिल्लक आहे, फुकट नाही जाऊ द्यायचं. एक काम झालं तरी. हो ना, 2 दिवस झाले लाईटच नव्हती. 2 दिवसाच फुकट गेलं, मग आता परत चालू केलं. आली का नळी? हीटर चालू आहे. झाली का होळी? हो हो, झाली झाली, जेवण झाले. गॅस घासणं चालू आहे. पाणी भरणं पण चालू आहे. पुरणपोळी खाल्ली का? हो हो, पुरणपोळी खाल्ली. घासणी आणली होती ना? हरे कृष्ण. पुरणपोळी जास्त नाही आवडत. व्हिडिओ टाकला ना पुरणपोळीचा. हाय ताई, कशा आहात? हॅप्पी होली. हाय शीतल ताई, मी छान आहे. तुम्ही कशा आहात? हॅप्पी होळी तुम्हाला पण.
बोला. साफसफाई निरखा लागले. हो ना, साफसफाईला लागले. जेवण झाले ना. संसारी मिळू दे तुला माहेराची. बापरे, जेवण पण झालं. हो ताई, जेवण पण झालं. आज लवकरच झालं जेवण. कंटाळ नाही येत का ताई बाई माणसाला इतकी कामे करून? आता करावंच लागतं, काय करता मग. बाईच्या जन्माला कामच घातली ना. काम पण राहिलं होतं थोडस, नेट पण बाकी आहे. 15 मिनिटं घ्यावं, जास्त नाही घ्यायची. नमस्कार. हॅपी होली ताई साहेब, हॅपी होली. काय चाललं? साफसफाई. ताई, मी आता बनवते पुरणपोळी. हो का ताई? अहो ताई, आमच्या इथं ना लाईटच नव्हती बघा, 2 दिवस झाले. त्या दिवशी लाईव्ह घेतली आणि लगेच लाईट गेली बघा. तर आत्ता आली, चार्जिंग केली थोडीशी. म्हणलं नेट कालचं गेलं, आजचं गेलं, थोडीशी घ्यावा, त्यामुळे घेतली. लगेच बंद करते 5 मिनिटात. हे एवढा गॅस पुसून घेते. छायाताई, साडी कसली घेऊ, कलर सांगा लागताय. कसलीच नको दादा, साड्याला उतारलाय. तुमच्या घरी आल्यावर घ्या, आम्ही आमच्या चॉईसनं घेऊ. मोटर बंद करा. इकडचा दरवाजा लावून घेतला मी.
भाऊ भाऊ लागतय मारायला लागतय अंगाला ग अंग.
बोला शीतलताई, लाईक करा.
झाला का पान? झाला.
झाला झाला.
नाही, खाली नाही, खाली नाही. नाही. काय हे आणलं चार तर आणले पण.
ऑनलाईन चार्जर आहे कशी. ताई, मी लाईक केलं, thank you. Thank you शीतलताई. करते बंद आता. चकाचक झाला आता बघा. भांडी, गॅस वटा पुसून वगैरे सगळं साफसफाई झाली.
29 डिसेंबर माझे लग्न झाले ताईसाहेब. हो का ताई? मी काय करते ताई? तुम्ही काय करता? झालं ताई, आता माझं आवरलं. किचन वाटा चेक केला आहे पा. ताई, करते हा बंद. बाय.